छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित प्रदर्शित झालेल्या छावा चित्रपटामुळे जगभरात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाची चर्चा होत आहे. पण याच दरम्यान आता स्वराज्य, मराठा साम्राज्य, खरा इतिहास आणि खोटा इतिहास यावरून राजकारणी नेते दावे प्रतिदावे करून राजकारण करत आहे. यामधून विविध समाजात, जातीत आणि धर्मात जातीय तेढ निर्माण करण्याचे काम सुद्धा सुरू आहे. आमदार नितेश राणे यांनी एका सभेत बोलताना शिवरायांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता असे वक्तव्य केले आहे. पण कदाचित आमदार साहेबांनी इतिहास व्यवस्थित समजून घेतला नसेल. पण आपण पाहू छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात मुस्लिम सैनिक होते किंवा नाही आणि होते तर कोण होते ते मराठा साम्राज्यात सरदार आणि सैनिक. पाहू या व्हिडिओमध्ये सविस्तर. जय हिंद. अठरा पगड जातींची एक मोठ बांधून शिवरायांनी स्वराज्य निर्माण केले होते. एक प्रभावी मराठा साम्राज्य निर्माण केले. सध्या मराठा इतिहासावर प्रकाश टाकणारी बरीचशी पुस्तके पुराव्यासह उपलब्ध आहेत आणि याच काही पुस्तकांचा आधार घेतला तर समजते की छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सैन्यात एक दोन नाही तर बरेच मुस्लिम सैनिक आणि सरदार होते. छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येक धर्माचा सन्मान करत होते. त्यांची लढाई ही मुघलांविरुद्ध होती. त्यांचे युद्ध एका धर्माविरुद्ध नव्हते. राजांनी कधी मंदिर आणि मस्जिदमध्ये भेद केला नाही. त्यांच्या सैन्यात भरती होण्यासाठी हिंदू मुस्लिम असा भेद करण्यात येत नव्हता. योग्यता आणि स्वराज्यातील निष्ठेवर सैन्यात भरती होत होती. त्याचमुळे अनेक मुस्लिमांनी स्वराज्याच्या लढाईत जिद्दीने सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यातील एक सैनिक आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या सैन्यातील काही सैनिक आणि सरदार पुढे पाहू. नंबर एक, सिद्धी हिलाल, घोडदळातील सेनापती सहाय्यक. नंबर दोन, सिद्धी वहावा, घोडदळातील सरदार. सिद्धी इब्राहिम, शिवाजी महाराजांचा अंगरक्षक, लष्कराचा हजारी, फोंड्याचा किल्लेदार. नंबर चार, नूरखान बेग, स्वराज्याचा पहिला सरनोबत. पाच, मदारी मेहतर, महाराजांचा विश्वासू सेवक. सहा, काजी हैदर, महाराजांचा वकील. नंबर सात, शमा खान, सरदार. नंबर आठ, सिद्धी अंबर वहाब, हवालदार. नंबर नऊ, हुसेन खान मियाना, लष्करातील अधिकारी. नंबर दहा, रुस्तमे जमान, महाराजांचा खास मित्र. नंबर अकरा, दर्या सारंग, आरमाराचा पहिला सुभेदार. नंबर बारा, इब्राहिम खान, आरमारातील अधिकारी. नंबर तेरा, दौलत खान, आरमार प्रमुख सुभेदार. नंबर पंधरा, सुलतान खान, आरमाराचा सुभेदार. नंबर सोळा, दाऊद खान, आरमारातील सुभेदार. नंबर सतरा, इब्राहिम खान, तोफखान्याचा प्रमुख. नंबर अठरा, विजापूर व गोवळकोंड्यावरून स्वराज्यात आलेले सातशे पठाण पायदळ व घोडदळात.
नंबर एकोणीस. घोडदळातील चार पथके मोगली चाकी सोडून स्वराज्यात आली, पाळदळ व घोडदळात. छत्रपती शिवाजी महाराज हे मुस्लिमांचे शत्रू नव्हते, ते शत्रू होते अन्यायाचे, अत्याचारी प्रवृत्तीचे. ज्या ज्यावेळी स्वकीयांनी शिवाजी महाराजांवर तलवारी उपसल्या तेव्हा ते वार आपल्या छातीवर झेलणारे वीर मुस्लिमच होते. हा इतिहास नाकारता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता यावर आधारलेले निधर्मी राज्य निर्माण केले. महाराजांचा लढा हा राष्ट्रीयत्वाचा होता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.